हाय हॅलो नमस्कार, मी Jyoti, Jyoti's lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमाबद्दल, प्रतिसादाबद्दल, सपोर्टबद्दल संपूर्ण यूट्यूब फॅमिलीचे मी खूप मनापासून आभार मानत आहे. आणि आजचा व्हिडिओ हा मी गौरी विसर्जनाचा व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. ज्या वेळेची आपण अजिबात वाट बघत नाही, जी वेळ आपल्याला अजिबात आवडत नाही, तो व्हिडिओ मी तुमच्या समोर घेऊन आलेले आहे. कारण हा गौरी विसर्जनाचा व्हिडिओ आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी जसं तुम्हाला दाखवलेलं होतं, आमचं दिवसभर हळदी कुंकू चालू होतं आणि संध्याकाळी पण मी मावशीकडे मामांच्या घरी वगैरे हळदी कुंकासाठी गेलेले होते. तिथलं पण मी गौरी वगैरे दाखवलेल्याच आहेत. तिकडून आल्यानंतर तिकडून येण्यासाठी आम्हाला एक साडेनऊ ते दहा वाजले होते. तिकडून आल्यानंतर परत आम्ही घरच्या गौरींचं विसर्जनाची सुरुवात इथं केलेली आहे. सुरुवातीला गौरींच्या समोर जी जेवढं काय आम्ही डेकोरेशन केलेलं होतं किंवा आरास ठेवलेली होती, जे काय ठेवलेलं होतं पायऱ्यांवरती वगैरे, त्या गोष्टी पूर्ण सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. आणि शेवटी म्हटलं गौरी काढता येतील, कारण हा दिवस अजिबात आवडत नाही गौरी विसर्जनाचा. कारण दोन ते अडीच दिवस गौरी घरामध्ये असतात, खूप छान आणि खूप प्रसन्न वातावरण असतं, खूप छान वाटतं. आणि ते बघू शकता मुलांचं पण रात्रीचा उशीर पण झालेला असल्यामुळे ते झोपेतच आहेत तिघं पण. दादूची काय अगोदरच तो झोपलेला होता, त्याची छान अशी झोप झालेली आहे, त्याच्यामुळे तो बसलाय मोबाईल बघत. रिद्धी सिद्धींना खूप झोप लागली होती. तर मी एक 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 वस्तू आत्यांकडे देत होते. ज्या वस्तू चिनी मातीच्या वगैरे आहेत त्या व्यवस्थित अशा ज्या पेटीमध्ये गौरी असतात त्या पेटीमध्येच व्यवस्थित अशा ठेवल्या जातात त्याच्यामुळे. आणि हे कसं असतं गौरींचं, जेव ज्या गोष्टी आपण दरवर्षीच्या गोष्टी लागणाऱ्या असतात आपण काढतो त्या व्यव जेवढ्या व्यवस्थित आपण ठेवू तेवढ्याच व्यवस्थित आपल्याला पुढच्या वर्षी पण घेऊन ते व्यवस्थित वापरता येतात. आणि माझ्या सासूबाईंचं, आमच्या आत्यांचं ठेवणं खूपच व्यवस्थित असतं, मला ते खूप आवडतं. कारण त्यांच्या स्वतःच्या गौरी पण या जवळजवळ चाळीस वर्षापासूनच्या आहेत.
चाळीस वर्षापूर्वी ज्यावेळेस त्यांचं नवीन लग्न झाल्यानंतर त्यांना दिलेल्या गौरी आहेत त्याच गौरी आणखीन पण आहे. त्यांनी अजिबात मुखवटे वगैरे काही चेंज केलेलं नाही. चाळीस वर्षामध्ये त्यांनी एवढं व्यवस्थित ठेवलेलं आहे ते, त्याच्यामुळेच अशा गौरी राहिलेल्या आहेत. त्यांनी आधीमध्ये कलर पण दिलेला नाही. मला एवढं विशेष वाटतं की कसं काय चाळीस वर्षापासून एवढ्या गौरी छान आणि व्यवस्थित राहिलेल्या आहेत. फायनली आमचं पूर्ण सगळं गौरींचं झालेलं आहे काढून वगैरे. त्याच्यानंतर आम्ही हे गौरींसाठी जे स्टँड बनवलेलं आहे, गावाकडे कसं फळ्या वगैरे घरच्या असतात, फळ्यांचा वगैरे वापर करून एकसारखे सेम डब्बे वगैरे ठेवून आपण पायऱ्या बनवू शकतो. पण इथं सिटीमध्ये तसं फळ्या वगैरे नाही भेटत, त्याच्यामुळे आम्ही हे स्टँड असं बनवलेलं आहे. हे माझ्या लग्नाच्या अगोदरच यांनी बनवून घेतलेलं आहे, अगोदरपासूनच आहे ते, मी घरात येण्याच्या अगोदरपासूनच. आणि छान असं हे नट बोल्ट फिट करून एकदम मस्त पाच पायऱ्यांचं स्टँड आहे. गौरी पूर्णपणे काढून झाल्यानंतर आम्ही हे स्टँड पण काढायला घेतलं. म्हटलं ठीक आहे, जेवढं आपल्याला काढता येईल तेवढं काढू, राहिलेले परत माझे मिस्टर येऊन काढणारच आहेत. इथं माझ्या आत्या आणि मी इथं मिळून हे काढत आहोत. बघूया म्हटलं जेवढं जेवढं आपल्याला काढता येईल, जेवढं शक्य होईल तेवढं काढूत, कारण ते त्यांनी पॅक केलेलं होतं आणि जेंट्सचं एकदम फिटमध्ये त्यांनी व्यवस्थित पॅक केलेलं होतं, ते आपल्याला निघणं जरा कठीणच असतं. पण त्यातली त्यात आम्ही प्रयत्न केला आणि दोन तीन पायऱ्या तरी काढल्या आणि राहिलेला म्हटलं जाऊ द्या, त्यांनी त्यांना सांगता येईल आल्यानंतर काढण्यासाठी. गौरींचं डेकोरेशन करण्यासाठी किंवा या गोष्टी सर्व व्यवस्थित बनवण्यासाठी जेवढा काही वेळ लागतो तेवढाच वेळ हे काढण्यासाठी पण लागतो. हे काढल्यानंतर पण आपल्याला सगळं काही व्यवस्थित ठेवावं लागतं, कारण पुढच्या वर्षी आपल्याला याच गोष्टी वापरायच्या असतात. त्याच्यामुळे ते काढल्यानंतर पण सगळं व्यवस्थित असं ठेवायलाच लागतं. त्या गोष्टी आपल्याला सापडल्या पण पाहिजेत, कारण यामधील छोट्या छोट्या गोष्टी आणि खूप महत्त्वाच्या काही गोष्टी असतात त्याच कधी कधी आपल्याकडून विसरून जातात. माझ्याकडून पण तसंच झालेलं. हे फळ्या वगैरे पॅक करण्यासाठी जे नट बोल्ट वगैरे वापरले जातात तर त्याचीच पिशवी मला बराच वेळ सापडत नव्हती. छोट्या छोट्या गोष्टी कधी कधी लक्षात राहत नाहीत आपल्या, आपणच ठेवलेल्या असतात पण ते पूर्ण डोक्यातून जातात. त्याच्यामुळे प्रॉपर आपल्याला परत लक्षात पण येईल अशा पद्धतीने व्यवस्थित असं सगळं ठेवायला लागतं. आम्ही दोन तीन दोघींनी फळ्या काढल्या, काय त्याच्या पुढे काय काढताच येत नव्हतं, त्याच्यामुळे त्यांनी आल्यानंतर मग परत हे काढायला घेतलं आणि तिथंच ठेवून दिलो. आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी म्हटलं चहा पाणी स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर म्हटलं त्या फळ्या अगोदर व्यवस्थित ठेवून देऊया, कारण रात्री खूप उशीर झालेला, त्याच्यामुळे रात्री काय ठेवलेलं नाही. हा आमच्या बेडरूम मधला टेबल आहे इस्त्रीचा.
ते पायऱ्या आणि हा टेबल हे एकत्र गौरींसाठीच पूर्ण बनवलेलं होतं, तर पण यावर्षी आम्ही काउंटरवरती गौरी बसवलेल्या आहेत, त्याच्यामुळे या टेबलचा काय वापर केलेला नाहीये. हा टेबल आम्ही इस्त्रीसाठी वापरतो, बेडरूम मध्ये ठेवलेला आहे. त्याच्यावर सगळ्यांचे कपडे वगैरे आम्ही इस्त्री करतो आणि त्याच्या खाली ते फळ्या वगैरे ठेवलेल्या असतात आणि खाली पूर्णपणे फळ्या ठेवून त्याच्यावरती पण सामान वगैरे आपल्याला टेबल खाली जे ठेवायचे ते ठेवू शकतो. शक्यतो मी तिथं एक्स्ट्राचा किराणा वगैरे जो असतो तोच ठेव ठेवला जातो तिथं. आणि हे जे मी कार्डबोर्ड पासून जे बॉक्स बनवलेले आहे त्याच्यामध्ये सगळे गरमीचे कपडे वगैरे ठेवलेले आहेत, कारण कपाटामध्ये कपड्यांना अजिबातच जागा पुरत नाही. सगळ्यांचे नवीन कपडे, घालायचे कपडे रेग्युलर, बाहेर जायचे वेगळे कपडे, एवढ्यांनी पूर्णपणे कपाट हे गच्च भरून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये माझ्या साड्यांची तर ती भर वेगळीच आहे. त्याच्यामुळे जे थंडीचे कपडे आहेत, गरम कपडे आहेत, त्याच्यासाठी मी असे कार्डबोर्डच्या बॉक्स पासून असे हे बॉक्स बनवलेले आहेत आणि ते बॉक्स मी इथं फळ्या ठेवल्यानंतर त्याच्यावरती जागा शिल्लक राहते तिथं ठेवते आणि एक्स्ट्राचा किराणा वगैरे जो काय शिल्लक असतो तो बरण्यांमध्ये भरून जो काय शिल्लक राहतो तो पण इथं ठेवलेला असतो. साबण वगैरे एक्स्ट्राचे सगळे गोष्टी इथं ठेवलेल्या असतात, त्याच्यामुळे त्याचा टेबलचा व्यवस्थित असा वापर पण होतो. आणि हे एक्स्ट्राचे पाट वगैरे जे आहेत आमच्याकडे जे पूजेसाठी वगैरे लागतात ते असेच गावाकडे गेल्यानंतर बनवून घेतलेले आहेत. ते पण एका ठिकाणी एका खाली एक असे व्यवस्थित ठेवून देते, म्हणजे ऐन वेळेस आपल्याला ज्यावेळेस लागेल त्यावेळेस ते घेता येईल. इथं रिद्धी सिद्धींनी पण मला खूप छान अशी मदत केलेली आहे. सगळ्या फळ्या आम्ही रात्री काढून ठेवलेल्या होत्या, त्यांनी मला पूर्ण सगळ्या फळ्या इथं हातामध्ये आणून दिलेल्या आहेत दोघींनी पण, व्यवस्थित अशा ठेव म्हणून. म्हटलं एक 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 काम तरी आपलं हलकं होऊन जाईल, एक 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 करून ठेवावं, कारण व्यवस्थित ठेवणं हे पण खूप महत्त्वाचं असतं. कारण पूर्णपणे सण झाल्यानंतर आपण ते असंच कुठं इकडं तिकडं नाही ठेवू शकत. व्यवस्थित ठेवल्यानंतर आपल्या पण घरामध्ये जास्त काही पसारा वगैरे होणार नाही. त्याच्यामुळे हे जी मोठी फळी तुम्हाला माझ्या हातातली दिसते ती केकची आहे. यांच्या बर्थडेला त्यांच्या मित्रांनी एवढा मोठा केक आणलेला, पण ते काहीतरी त्याचा वापर करता येईल, कारण बऱ्यापैकी मी वस्तू फेकून देत नाही, त्याचा शेवटचा यूज हा करतच असते, जे काय त्याचा वापर करायचा असेल ते करत असते. त्याच्यामुळे म्हटलं एवढी थोडीशी जरा मोठी फळी आहे ती, त्याचं काहीतरी यूज करता येईल, त्याच्यामुळे मी अशी ठेवलेली आहे. आणि इथं गौरींच्या पायऱ्यांचं जे बनवलेलं होतं त्या सगळ्या पूर्ण फळ्या काढलेल्या आहेत, त्या आता इथं व्यवस्थित एकावर एक असे ठेवून देते आणि व्यवस्थित असा वरती स्पेस राहतो छान, त्याच्यावरती आपण सगळं सामान वगैरे व्यवस्थित ठेवू शकतो.
फक्त पायऱ्यांचं वगैरे पूर्ण फळ्या वगैरे सगळं काढून ठेवलेलं आहे. बाकीचं वरचं जे डेकोरेशन आहे ते तसंच आहे. ते अनंत चतुर्दशीला काढायचं आहे, ज्या दिवशी गणपती बाप्पा वि विसर्जन होतं त्या दिवशी ते नंतर काढायचं असतं. त्या दिवशी पण एक दिवस काही काढत नाही. त्याच्या दुसऱ्या दिवशी अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी या गोष्टी आम्ही करत असतो, कारण गणपती गेल्यानंतर पण आपल्याला करमत नाही आणि ते डेकोरेशन काढायची तर इच्छा अजिबात होत नाही.
पुन्हा डेकोरेशन काढताना ते घेणार आहे मी तुम्हाला पण.
त्याच्यामुळे एक दिवस आम्ही पूर्ण ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी वगैरे काढतो. वरचं डेकोरेशन वगैरे ते तसंच बाकी आहे, तर त्याचा पण मी सेपरेट व्हिडिओ तुमच्या प सोबत शेअर करणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये ॲड केल्यानंतर व्हिडिओ खूप मोठा होतो. त्याच्यामुळे त्या अनंत चतुर्दशीचा गण गणेश विसर्जनाचा हा सेपरेट व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. आणि हा पण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ज्या ताई माझ्या चॅनलवरती नवीन आहे, ज्यांनी माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल त्या चॅन त्या ताईंनी प्लीज सबस्क्राईब करा. म्हणजे डेली आपले जे मराठी सण असतील, उत्सव असतील, जे काय आहे माझ्या आयुष्यातील काही घडामोडी असतील, डेली मोटिवेशन असेल, बऱ्याच गोष्टी मी शेअर करत असते. नंतर हेल्थ केअर असतील, ब्युटी केअर टिप्स असतील, असे बरेच व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते. त्याच्यामुळे ते व्हिडिओ तुम्हाला पण बघायला भेटतील. त्याच्यामुळे ज्या त्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे माझे डेली व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
इथं रिद्धी सिद्धींनी पण मला खूप छान अशी मदत केलेली आहे. मला खूप छान वाटलं, कारण सगळेजण कामाला वगैरे जातात, त्याच्यामुळे हा घरच्या कामांचा लोड हा घरच्या गृहिणीवरच पडलेला असतो. त्याच्यामुळे थोडी जरी आपल्याला मुलांची थोडीशी मदत झाली, हाताखाली आपल्या वगैरे थोडंसं काय दिलं तरी छान वाटतं. तर सगळ्या फळ्या मला रिद्धी सिद्धींनी हातात आणून दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे मला व्यवस्थित पटकन तिथलं आवरता पण आलं आणि छान असं ठेवता पण आलं. त्याच्यामुळे खूप मला त्यांची मदत झालेली आहे.
कसं असतं, जास्त कामाचा ताण पडल्यानंतर आपली पण कधी कधी चिडचिड होते आणि थोडीशी जरी आपल्या लहान मुलं जरी घरात असले त्यां त्यांच्याकडून आपल्याला थोडीशी जरी मदत झाली तरी पण आपल्याला बरं वाटतं. जो काय असेल कामाचा ताण तणाव आलेला, जे काय थकवा आलेला असतो तो पण निघून जातो. आपल्याला मुली मदत करतायत म्हणून ह्या भावनेनेच. त्याच्यामुळे मला पण खूप छान वाटत होतं. दोघींनी मला छान अशी मदत केलेली आहे. आणि त्या दिवशीच त्यांना शाळेला सुट्टी पण होती, त्याच्यामुळे त्या दिवसभर मला त्यांनी काम करत होत्या माझ्यासोबत. तर असा होता आपला महालक्ष्मी गौराई विसर्जनाचा व्हिडिओ. आता पुढच्या वर्षीपर्यंत आपण त्याची वाट बघूया, कारण खूप छान आणि प्रसन्न वातावरण असतं गौरी घरी असतात त्यावेळेस. आणि चला मग कसा वाटला व्हिडिओ काय ते मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि पुढचा व्हिडिओ हा गणेश विसर्जनाचा अनंत चतुर्दशीचा व्हिडिओ असणार आहे, तो पण तुम्ही व्हिडिओ बघाल अशी मला अपेक्षा आहे.
चला भेटूया मग उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा, व्हिडिओ बघत राहा आणि नसेल चॅनलला सबस्क्राईब केलं तर प्लीज करून घ्या. चला बाय बाय.
गोंधळ माहिती का, झोप लय महत्वाची असते.